हॅलो आणि नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Suvarnache Jag आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवतोय दिवाळीतला पुन्हा एक खास पदार्थ आणि तो म्हणजे शंकरपाळी. एकदम खस्ता, कुरकुरीत आणि संपेपर्यंत एकदम खस्ता राहणारी. जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी बघायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीला मी एक किलो मैदा घेतलेला आहे आणि मैदा आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. मैद्याचा कुठलाही पदार्थ बनवताना याला व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी घातलं आहे थोडंसं मीठ आणि याला बाजूला ठेवून देऊयात. आता मी एक पातेलं घेतले, त्यामध्ये मी एक वाटी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. एक वाटी म्हणजे जवळजवळ अडीचशे ग्रॅम आहे. त्यानंतर आता दुसऱ्या भांड्यामध्ये मी साखर घेते. तर साखर मी जवळजवळ एक किलो शंकरपाळीसाठी तीनशे ते चारशे ग्रॅम वापरलेली आहे आणि त्यामध्ये मी घातले थोडंसं पाणी. व्यवस्थित उकळी आणून द्यायची आपल्याला मिश्रणाला. तर साखरेवालं मिश्रण जे आहे त्याला उकळी आलेली आहे. आता तुपालासुद्धा आपल्याला एकदम मस्त उकळी येऊन द्यायची आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, पहिल्यांदा मैद्यामध्ये जे आपण मीठ घातलं होतं ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण तुपाचं मोहन बनवलेलं ते थोडं थोडं यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपण यामध्ये घालतो तर हे खूप गरम आहे, तर याला काळजीपूर्वक तुम्ही मिक्स करा. ते बघा, सुरुवातीला मी चमच्याने असं मिक्स करते कारण हे खूपच गरम आहे. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण मोहन घालून शंकरपाळी बनवतो ना, एकदम खस्ता, कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी शंकरपाळी तयार होते. तर आता बघा, उरलेलं सगळं तूप मी यामध्ये घालून घेतलं आहे आणि हे जे प्रमाण आहे एकदम परफेक्ट आहे. यामुळे तुमची शंकरपाळी एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशी बनेल, अजिबात चिमट होणार नाही किंवा मग नरम पडणार नाही. तर हे बघा, आता मी सर्व तूप घातलेलं आहे आणि व्यवस्थित मैद्याला चोळून घेतलेलं आहे आणि मैद्याची व्यवस्थित मुठ्ठी बनते, म्हणजे परफेक्ट आपलं तुपाचं मोहन झालेलं आहे. आता यामध्ये मी घालते साखरेचं जे आपण पाणी बनवून ठेवलं होतं ते फक्त पाणी बनवलेलं आहे, आपण अजिबात पाक वगैरे बनवलेला नाही आहे, फक्त साखर विरघळून घेतलेली आहे. आणि दोन वाटी मी साखर घेतलेली, त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे. हे बघा, असं करून करून थोडं थोडं मी यामध्ये घालून घेते आणि पिठाला व्यवस्थित मळून घेते. आपल्याला दुसरं वेगळं कोणतंही पाणी वापरायचं नाही. अगर जर तुम्हाला गरज पडलीच तर तुम्ही यामध्ये गरम पाणी उकळून घालू शकता. तर बघा, मी थोडं थोडं घालून असं मळून घेते. तर त्यामधलं मला वाटतं दोन तीन चमचे पाणी राहिलेलं होतं. हे बघा, अशा प्रकारे मी व्यवस्थित त्याला मळून घेते आणि अगदी एकदम कमी वेळात शंकरपाळी तयार होते, फक्त भाजायला थोडासा टाईम लागतो. तर हे बघा, अशा प्रकारे मी पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता त्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, कारण आपल्याला उघडं अजिबात ठेवायचं नाही. उघडं जर आपण पीठ ठेवलं तर काय होतं की ते एकदम कडक होतं आणि शंकरपाळी अजिबात लाटली जात नाही. तर बघा आता हवा तेवढा मी एक गोळा काढून घेतलेला आहे आणि याला व्यवस्थित लाटून घेते. तर लाटायला सुद्धा सोपं आहे. अगर जर तुम्ही पीठ व्यवस्थित मळलं ना तर लाटताना सुद्धा अजिबात प्रॉब्लेम येत नाही, ते एकदम मस्त लाटली जाते. तर हे बघा अशा प्रकारे लाटून घ्यायचे. आणि जेव्हा आपण शंकरपाळी बनवतो तर अजिबात आपल्याला एकदम पातळ नाही बनवायची आहे, थोडी जाडच ठेवायची आहे, कारण जेव्हा आपण याला मग फ्राय करू ना, अगर पातळ लाटली तर एकदम कडक होते पापडासारखी. तर बघा आता याची व्यवस्थित एक पोळी मी लाटून घेतलेली आहे आणि त्याच्या आता एजेस आपण काय करूयात, कट करून घेऊयात, जेणेकरून यांचा आकार व्यवस्थित येईल. तुम्हाला ज्या शेपमध्ये हवी, लहान मोठी किंवा डायमंड शेपमध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. तर मी अशा सुरुवातीला पहिला काय करते, याच्या एजेस काट कापून घेते, जेणेकरून याचे शेप परफेक्ट येतील. हे बघा अशा प्रकारे आता याला आपण कट करून घेऊयात. तर मी थोडीशी मोठ्याच आकारामध्ये ठेवलेली आहे, तर तुम्हाला जसं लहान मोठे आकार आवडतील तसं तुम्ही कापून घेऊ शकता. हे बघा अशा प्रकारे मी कट करून घेते. तर साधारण मी एक एक इंचेसचे असे गॅप देऊन कट केलेले आहेत पीसेस. हे बघा अशा प्रकारे. आणि जेव्हा आपण गोल पोळीचे बाजूचे एजेस कट करून घेतो ना, तर याची व्यवस्थित असे स्क्वेअरमध्ये कट करायला पीसेस सोपे जातात. हे बघा अशा प्रकारे आपल्याला कट करायचे आहे आणि एवढी जाडी तुम्हाला शंकरपाळी पाहिजे जेवढी मी दाखवत आहे, याच्यापेक्षा जास्त पातळ लाटू नका. तर अशाच मी सर्व शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता तेल गरम करायला ठेवलं आहे, तर तेल आपल्याला एकदम मीडियममध्ये गरम पाहिजे आणि आपण शंकरपाळ्या मीडियममध्येच फ्राय करायच्या आहेत, कारण आपण दिवाळीचा फराळ बनवतोय आणि यामध्ये पेशन्स खूप जरुरी आहे. जर आपण घाई केली तर मग सगळं फराळ खराब होऊ शकतो. म्हणून मी काय केलं आहे, आणि एकदम जास्त नाही घालायचे आहेत. एकदम जास्त शंकरपाळ्या जर आपण घातल्या तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि मग त्यांचा पूर्ण चुरा होतो. म्हणून थोड्या थोड्याच घालायच्या जेवढ्या बसतील. आणि यांना काय करायचं, व्यवस्थित मंद आचेवर फ्राय करायचं आहे. तर तळताना थोडासा आपल्याला वेळ लागतो, पण मंद आचेवरच तळा. हे बघा अशा प्रकारे आता तळून झालेले आहेत आणि आता यांना काढून घेते मी. आणि जेव्हा आपण गरम गरम यांना तेलातून काढतो ना तर थोडासा मऊ असतात, तर टेन्शन घ्यायचं नाही, त्यानंतर कडक होऊन जातात. हे बघा आता एकदम खस्ता अशी शंकरपाळी आपली तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूयात एका नवी रेसिपीमध्ये.